हम तो भगवान शिव को मानने वाले है, जहर भी पिते है और फिर भी जीते है, असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले होते. या पाठीमागे त्यांचा उद्देश फार महत्त्वाचा होता. त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं. दोन हजार चौदा साली राज्याचे उपमुख्यमंत्री पद भूषवताना राज्य हिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण. या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीत जरांगे सारखा मराठा उपोषणकर्ता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याचे उच्च पदस्थ असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले. सारथी संस्थेची स्थापना केली. सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सार्वजनिक विकास साधला. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवणं असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे कर्ज योजना असेल, असे अनेक फायदे पोहोचले. असे असताना देखील शेवटी या समाजाचा उपोषणकर्ता मनोज जरांगे कशा भाषेत बोलत होते हे महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे, हे वेगळे सांगायची गरज नाही. दोन हजार बावीसमध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्य हिताचे कार्य केले. अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारचे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळं पेलवलीत. राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामे निर्मळ निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडेन असे आश्वासन राज्यातील जनतेला दिलं व त्याला ते जागले देखील.
भारतासारख्या देशात लोकशाही असतानाही सर्वसाधारण माणसाचा कुणीच कधी विचार केला नाही आणि महाराष्ट्र म्हणजे भारताचा ऑक्सिजन आहे, तरीसुद्धा कधीच भा प्रत्येकापर्यंत पैसा गेला नाही. आणि लाडकी बहीण सारखी योजना आणली फडणवीस उपमुख्यमंत्री असताना आणि ती खूप चांगल्या प्रकारे अंमलबजावणी केली. त्याच्यामुळे मला तर वाटतं की या सरकारसारखं चांगलं काम करणारं सरकार नाही. म्हणजे केवळ लाडकी बहीण योजना आणली म्हणजे नाही, तर तिची अंमलबजावणी बऱ्याच चांगल्या प्रकारे होतीये. आणि दुसरी गोष्ट असं वाटतं की लाडकी बहीण सारख्या अशी योजना येणं खूप गरजेचं आहे, कारण सर्वसाधारण माणसापर्यंत कुठलीच गोष्ट पोहोचत नाही.
नाही, सद्यस्थितीमध्ये जे आहे अ, सर्व तुम्ही जे म्हणतायत की योजना वगैरे येत आहेत, चांगल्या आहेत, परंतु काही आरक्षणासंदर्भात अ, लोकांनी जे आहे तर मुद्दे उचलून धरलेले आहेत, त्याच्यावरती पण फडणवीसांनी कामकाज चांगल्या प्रकारे केलेलं आहे, परंतु काही एक वेगळं अ, वातावरण निर्मिती आहे, याबद्दल काय बोलाल?
आता खरं सांगितलं तर व्यक्तिशः बोलण्यापेक्षा फडणवीस सरांबद्दल बोलताना किंवा कुठल्या एका कास्टविषयी बोलताना एकच म्हणता येईल की आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा लिहिली त्यावेळेस काही संधी काही लोकांना मिळाल्या होत्या, पण त्या संधीचं सोनं न करता त्या लोकांनी माती केली. याच्यात आपले फडणवीस साहेबांची काही चुकी नाही आहे, कारण की राजकारणी यांची काही चूक नाही आहे, तर ती त्यावेळेच्या परिस्थितीची चूक आहे आणि ती सुधारण्याचा प्रयत्न जरी करायचं म्हटलं आज तरी खूप मोठा फेरबदल करावा लागेल आणि ते राज्य सरकारच्या हातात नाही आहे. तेच त्याच्यामुळे फडणवीसला दोष देऊन किंवा फडणवीस साहेबांना दोष देऊन काही उपयोग नाही आहे, उगाच चिखलफेक करून काही उपयोग नाही, त्याच्यासाठी अभ्यासक असणं आवश्यक आहे.
एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. हम तो भगवान शिव को मानने वाले है, इसलिए जहर भी पीते है और फिर भी जीते है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.